मित्रांनो, आपलं एस टी महामंडळ म्हणजे महाराष्ट्राचं हृदय. दिवसरात्र धावणाऱ्या या लालपरीला चालवणारे हजारो मेहनती चालक, कंडक्टर आणि कामगार या सगळ्यांसाठी यंदाची दिवाळी खूप गोड ठरणार आहे. याचं कारण म्हणजे सरकारने जाहीर केलं आहे यांच्यासाठी सहा हजार रुपयाचं बोनस आणि बारा हजार रुपयांची उचल. आता तुम्ही म्हणताल याच्यात गोड होण्यासारखं काय आहे, पण जरा थांबा, ही फक्त गोड बातमी नाही तर तिच्या आत दडलेलं काही गंभीर राजकारण सुद्धा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेल्या काही वर्षात एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी काय सहन नाही केलं. त्यांचा महागाई भत्ता थांबवला गेला, वेतनवाढ त्यांची थकलेली आहे आणि वेळेवर पगार मिळणंही कठीण झालं आहे. याच कारणाहून त्यांनी अनेक वेळा आंदोलनं केली, संप केली, चर्चासूत्र सुद्धा चालली, पण त्याचा निकाल काही लागला नाही. या त्यांच्या मागणीवर सरकारने त्यांना फक्त आश्वासनं दिली. या सगळ्यामुळे एसटी मध्ये काम करणाऱ्या पंच्याऐंशी हजारहून अधिक कर्मचाऱ्यांच्या मनात राग, नाराजी आणि ताण जमा झाला होता. आणि त्यात दिवाळी जवळ आली, यंदा दिवाळी उजाळणार का? या सर्व गोष्टींना लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने एक असा निर्णय घेतला. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वाहतूक मंत्री या बैठकीत पहिली घोषणा झाली ती म्हणजे प्रत्येक एसटी कर्मचाऱ्याला सहा हजार रुपये बोनस दिला जाणार आहे आणि हा बोनस सरकारकडून थेट देण्यात येणार असून त्यासाठी एक्कावन्न कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर दुसरी घोषणा अशी आहे की प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याला बारा हजार ते बारा हजार पाचशे पर्यंत उचल देण्याची मुभा भेटणार आहे. ही रक्कम पुढील काही महिन्यात पगारातून हळूहळू वसूल होईल, म्हणजे सण साजरा करायला थोडा श्वास मिळेल. आणि तिसरी घोषणा अशी आहे की दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यान थकलेली वेतनवाढ आता हळूहळू पगारात समाविष्ट करण्यात येणार आहे आणि यासाठी दरमहा पासष्ट कोटींची तरतूद निश्चित करण्यात आली आहे. आता हे थोडक्यात सांगायचं झालं तर ही कर्मचाऱ्यांसाठी एक आर्थिक ऑक्सिजन सिलेंडर आहे. आता सर्वांच्या मनात एक असा प्रश्न येईल की ही रक्कम नेमकी आली कुठून? कारण एसटी महामंडळाची जर आजची आर्थिक स्थिती बघितली तर ती फार खचलेली आहे. कारण महामंडळावर सध्या चार हजार चारशे कोटींचं कर्ज आहे. त्यामध्ये नवीन बसेस, बसेसची दुरुस्ती, डिझेल, कर्मचाऱ्यांचे वेतन या सर्व गोष्टींचा खर्च जास्त आहे आणि एस टीला उत्पन्न कमी आहे. आणि या सर्व कारणांमुळे सरकारने एक असा निर्णय घेतला, त्यामध्ये महामंडळाच्या जागा, जमिनी आणि बस डेपो पी पी मॉडेलने विकसित केले जातील आणि त्यातून खाजगी लोकांना ह्या जागा भाड्यावर देऊन पैसा उभा केला जाणार आहे. त्यामुळेच अजित पवार गट, शिंदे गट आणि फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली तिघांच्या संयुक्त सरकारने त्यांना असं वाटत होतं की कर्मचारी वर्ग नाराज ही टॅगलाईन आता नको, त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या सरकारच्या निर्णयावर काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आणखी तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.